श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी Sonal Kakade आज बनवणार आहे का कारल्याची रेसिपी. कारल्या कारल्यासाठी लागणारे साहित्य: कारली कापून घेतलेली आहेत, शेंगदाण्याचं कूट मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे, एक टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, लसूण खोबऱ्याची पेस्ट बारीक करून घेतलेली आहे. हा कांदे लसूण मसाला आहे, हा घरचा मसाला आहे, ही धना पावडर आहे, हळद आणि लाल तिखट. तर हे कापलेल्या कारल्यामध्ये हे हळद आणि मीठ मिक्स केलेलं आहे. हे असे भरून ठेवणे, ते आपण अर्धा तास भरून ठेवूया. आता आपण कारले उकडत ठेवलेले आहेत. कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. खोबरे टाकून लगेच टोमॅटो टाकून घ्यायचे. चांगले परतून घ्यायचे आहे. टोमॅटो चांगले परतून घ्यायचे आहे व त्यानंतर त्यामध्ये मसाले घालूया. कांदा लसूण मसाला, धने पावडर, हा घरचा मसाला, लाल तिखट व हळद, थोडीशी हळद. हे चांगले परतून घ्यायचे. परतलेला आहे. आता उकडून घेतलेले कारले आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आता वरून शेंगदाणा कूट घालणार आहोत. चवीपुरते थोडेसे मीठ टाकणार आहोत.
आपण आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. थोडंसंच टाकायचे पाणी. व एक वाफ काढून घ्यायची, जेणेकरून चव उतरण त्या सगळ्या मसाल्यांची. कोथिंबीर मिक्स करत आहोत. आता आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊया.